शिवाजी विद्यापीठातील सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर राम पणदुरकर कुटुंबियांना जिल्हा प्रशासनाच्या उदासीनतेचा अनुभव आला. एप्रिल महिन्यात पहलगाम इथं भारतीय पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर पणदुरकर कुटुंबियांनी राष्ट्रीय सुरक्षा निधीसाठी पाच लाख रुपये देण्याची तयारी दाखवली. पण त्यावेळी हा निधी स्वीकारण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कमालीची उदासीनता दाखवली. हा कटू अनुभव लक्षात घेऊन पणदुरकर कुटुंबियांनी राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना दहा लाख रुपयांची मदत थेट केंद्र सरकारकडे पाठवली. त्यातून जिल्हा प्रशासनाची संवेदनशून्यता दिसून येते. शिवाजी विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गोपाळ पणदुरकर उर्फ राम पणदुरकर हे गेली अकरा वर्ष विविध स्तरावर गरजूंना आर्थिक मदत करतायत. त्यांच्या एकुलत्या एक कन्येच्या अकाली निधनानंतर तिच्या स्मृती जपण्यासाठी पणदुरकर कुटुंबियांनी हा दानयज्ञ सुरू केलाय. काश्मीरमधील पहलगाम इथं भारतीय पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पणदुरकर कुटुंबियांनी भारतीय संरक्षण निधीसाठी पाच लाख रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी प्राध्यापक पणदुरकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात तब्बल एक महिना फेऱ्या मारल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याशी संपर्क साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण जिल्हाधिकारी कार्यालयातील स्वीय सहाय्यक आणि अन्य कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी भेटच होऊ दिली नाही. यावेळी पणदुरकर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी पत्रव्यवहारही केला, पण त्यालाही प्रतिसाद आला नाही. परिणामी पणदुरकर यांनी पाच लाख रुपयांची मदत थेट टपालाद्वारे केंद्रीय संरक्षण निधीकडे पाठवून दिली.
मला जिल्हा प्रशासनामार्फत ती पहलगाम अटॅकची देणगी पाठवावयाची होती, पण जिल्हा प्रशासनाचं तेवढं सहकार्य मला न मिळाल्यामुळे मी ती देणगी दिल्ली येथे प्राईम मिनिस्टर फंडाकडे पोस्टाने पाठवली. त्यावेळचा रिस्पॉन्स मला व्यवस्थित मिळाला नाही. सुरुवातीला फोनने मी प्रयत्न केले, त्यानंतर पत्रही पाठवलं, परंतु हा कम्युनिकेशन गॅपचा प्रकार असावा. जिल्हा प्रशासनातील खालच्या कनिष्ठ वर्गाचे आणि वरिष्ठ यांच्यामध्ये व्यवस्थित कम्युनिकेशन झालं नसावं म्हणून हे घडलं असावं, एवढंच बाकी.
मागील आठवड्यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं महापुरानं मोठं नुकसान झालंय. अशावेळी पुन्हा प्राध्यापक पणदुरकर यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दहा लाख रुपये मदत देण्याचा निर्णय घेतला. पण यापूर्वी जिल्हा प्रशासनाकडून आलेल्या उदासीनतेचा कटू अनुभव लक्षात घेऊन पणदुरकर यांनी ही मदत थेट प्रधानमंत्री सहाय्यता निधीकडे सुपूर्द केली आहे. त्यातील पाच लाख रुपये मराठवाडा विदर्भातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आणि पाच लाख रुपये परराज्यात होणाऱ्या भूस्खलन आणि पूरग्रस्तांसाठी द्यावेत अशी विनंती पणदुरकर यांनी प्रधानमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे केली आहे.
मागे जो मला पहलगाम अटॅकनंतर स्थानिक प्रशासनाचा असहकार्याचा अनुभव आला, तसा मला यावेळेस घ्यावयाचा नव्हता. मला खरं पाहता देणगी मराठवाडा प्रदेशासाठीच पाठवावयाची होती, परंतु ती मी पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवत असल्यामुळे मी असं विधान केलं आहे की उत्तर भारतातील भूखलन झालेली जी राज्य आहे, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, यांनाही यातला थोडा वाटा मिळावा आणि महाराष्ट्रात मराठवाडा प्रदेशामध्ये गेले पंधरा दिवस जी अतिवृष्टीमुळे बळीराजा आपदेमध्ये आला आहे, संकटात आला आहे, त्यालाही मदत करावी. म्हणून.
मुलीच्या निधनानंतर पणदुरकर कुटुंबियांनी आजवर पंच्याहत्तर लाखापेक्षा अधिक रक्कम विविध संस्था, संघटना आणि शासकीय मदत निधीमध्ये दान केली आहे. भविष्यात भारतीय सैन्य दलासाठी ऑक्सिजन प्लांट उभारण्याचा मनोदय पणदुरकर कुटुंबियांनी व्यक्त केलाय. एकीकडे सामाजिक जाणीवेतून पणदुरकर कुटुंबीय सरकारला मदत निधी देण्यासाठी इच्छा व्यक्त करतात आणि त्याचवेळी जिल्हा प्रशासनातील काही झारीतील शुक्राचार्य आडवे येतात, ही खरी आपल्या नोकरशाहीची शोकांतिका आहे.